नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इंडियन आर्मीमध्ये खूप मोठी पदभरती त्या होणार आहे आणि पाच पोस्ट आहेत, त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. त्या पाचपैकी दोन ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. तर त्या पोस्ट कुठल्या आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, नेमकं लेखी परीक्षा कोणत्या स्वरूपात होणार आहे, ग्राउंडमध्ये यावर्षी काय बदल झालेले आहेत, या सर्व बाबतीत तुम्हाला माहिती या व्हिडिओद्वारे मी पूर्ण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप याच्यामधून माहिती मिळेल. तर फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती तारीख समजून घ्या. बारा मार्चपासून फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. दहा एप्रिलपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर हा फॉर्म कुठे भरायचा आहे? W W W dot join Indian army dot N I C dot in या साईटवरती जाऊन फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थ्यांना सूचना आहे, घरी स्वतःहून फॉर्म न भरता चांगल्या सायबरमध्ये जाऊन फॉर्म भरा, जिथे प्रॉपर फॉर्म भरून घेतले जातात, म्हणजे तुमच्या काही चुका होणार नाहीत. आता हा मुंबई ए आर ओ आहे. तुमचा ए आर ओ कुठला आहे? पुणे, कोल्हापूर. त्या ए आर ओ ए आर ओनुसार तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. ते तुम्हाला डिटेल्स पूर्ण तो सायबरवाला देऊन द- देईल. तर आता बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय काय आहे. आता बघा, नेमक्या कोणत्या पोस्ट आहेत अ, त्या पाहून घ्या तुम्ही. अ, एकूण तुम्ही पाहू शकता A B C D E पाच पोस्ट आहेत आणि त्याची सगळ्यांची माहिती मी आता तुम्हाला सांगत आहे. अग्निवीर अग्निवीर जनरल ड्युटी म्हणजे जी डी, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता बघा, दहावी पास पाहिजे तुम्ही. अ, त्याच्यामध्ये पंचेचाळीस percent forty five percent marks in aggregate of five basic subject and minimum thirty three marks in each of those five subject. म्हणजे तुम्हाला पंचेचाळीस टक्के पाहिजेत आणि अ, याच्यामध्ये बेस्ट ऑफ फाईव्हमध्ये आणि थर्टी थ्री पर्सेंट तुम्हाला त्या प्रत्येक सब्जेक्टमध्ये पाहिजेत. तर अशा प्रकारे तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर पंचेचाळीस टक्के तुम्हाला दहावीला मार्क पाहिजेत आणि तुमचं वय हे साडेसतरा ते एकवीस या दरम्यानच पाहिजे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुमच्याकडे जर L M V motor driving school असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल तर तुम्हाला जास्त प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, अग्निवीर टेक्निकल पोस्ट आहे. टेन प्लस टू म्हणजे बारावी तुमचं सायन्स झालेलं असलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि इंग्लिश सब्जेक्ट पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या तुम्हाला मिनिमम पन्नास टक्के मार्क पाहिजेत, तरच तुम्ही हा फॉर्म या पोस्टला तुम्ही अप्लाय करू शकता. वयाची अट सारखीच आहे, साडेसतरा ते एकवीस वर्ष. त्याच्यानंतर अजून एक क्रायटेरिया आहे. अ, हे दोन क याच्यामध्ये अजून ऑप्शन दिलेले आहेत. अ, दहावी तुमचं बारावी पास पाहिजे सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि English from any recognise state board or central education board म्हणजे C B S E board. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व क्रायटेरिया आहे. आणि जर तुम्ही बारावी सायन्स नसाल तर तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे. तुम्ही दहावी पास पाहिजे आणि तुम्हाला प प दहावी पास तुम्ही पन्नास टक्क्याने पाहिजे आणि त्याच्यामध्ये इंग्लिश, मॅथ्स आणि science with two year of technical training from I T I or two or three years diploma from recognized educational institute including polytechnics in following stream. म्हणजे तुम तुमचं जर बारावी सायन्स नसेल तर तुम्हाला ह्या खालील जे क्रायटेरिया आहेत, खालील जे डिप्लोमा आहेत किंवा I T I आहे, त्याचं इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, ड्राफ्ट्समन आहे, सर्वेवर आहे, मेकॅनिकल मोटर व्हेकल आहे, मेकॅनिक डिझेल मेकॅनिकल आहे. याच्यामध्ये जरी तुमचा I T I असेल तरी तुम्ही हा टेक्निकलसाठी फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर बघा, Agniveer clerk, store keeper technical, याच्यामध्ये बघा बारावी सायन्स पाहिजे तुमचं. याच्यामध्ये जरी दिलं असेल आर्ट्स तरी आर्ट्स चालणार नाही, कारण आर्ट्सला मॅथ्स नसतंच. तर तुमचं ट्वेल्थ पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सिक्स्टी पर्सेंट पाहिजेत मार्क्स आणि securing fifty percent in English and maths or account and book keeping. याच्यापैकी याच्या याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि इंग्लिशमध्ये तर तुम्हाला पन्नास टक्के पाहिजेच, परंतु maths, account and book keeping याच्यापैकी एकामध्ये तुम्हाला पन्नास टक्के मार्क पाहिजेत. तर याचा अर्थ तुम्हाला आर्ट्समध्ये जर तुम्ही असाल तर या तीन नंबरच्या अग्निवीर क्लर्कच्या याला तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. वयाची अट सेम आहे, साडेसतरा ते एकवीस. त्याच्यानंतर Agniveer tradesman, simple tenth pass, no stipulation in aggregate percentage but should have score thirty three in five basic subject. म्हणजे सिम्पल आहे, तुम्हाला दहावी पास असेल तरी तुम्ही हा ट्रेड्समनचा फॉर्म भरू शकता. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इथे जास्त चान्स आहे. वरती जी डीला तरी पंचेचाळीस टक्क्याची अट आहे, इथे कसलीच अट नाही आहे, तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. अग्निवीर ट्रेड्समॅन एट पास, आठवी पासवरती तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पर्सेंटेजची अट नाही आहे, पण तुमच्याकडे आठवी पासचं रिझल्ट पाहिजे तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सेम वयाची अट आहे साडेसतरा ते एकवीस. अशा प्रकारे या जागा आहेत, पोस्ट आहेत आणि तुम्हाला त्याची वयाची अट दिलेली आहे, शै शैक्षणिक अटसुद्धा दिलेली आहे. आता फिजिकल स्टँडर्ड म्हणजे तुमची हाईट आणि चेस्ट किती असणार आहे ते जाणून घेऊया. अग्निवीर जी डीसाठी one sixty eight centimetre height लागते, टेक्निकलसाठी वन सिक्स्टी सेवन, क्लर्क आणि स्टोअर कीपरसाठी sixty two centimetre, Agniveer tradesman आणि टेन्थ पास आणि एट पाससाठी वन सिक्स्टी एट. म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगायचं तर टेक्निकलवाल्यांना एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि क्लर्क आणि स्टोअर कीपरवाल्यांना एकशे बासष्ट, बाकी सगळ्या पोस्टला एकशे अडुसष्ट सेंटीमीटर हाईट लागते. त्याच्यानंतर चेस्ट सत्याहत्तर सेंटीमीटर जी डीसाठी, शहात्तर टेक्निकलसाठी, परत सत्याहत्तर अग्निवीर क्लर्कसाठी, त्याच्यानंतर शहात्तर ट्रेड्समॅन दहावी आणि अठरावीच्या सॉरी आठवीच्या पोस्टसाठी. पाच सेंटीमीटर तुम्हाला छाती फुगवायची आहे हे लक्षात ठेवा. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इथे प्रॉब्लेम होतो आणि मग ते चेस्टमधूनच बाहेर पडतात. त्याच्यानंतर बघा, स्पोर्ट्समॅन जे आहेत त्यांना दोन सेंटीमीटर हाईटची सूट दिलेली आहे आणि चेस्टमध्ये सुद्धा तीन सेंटीमीटरची सूट दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, स्पेशल फिजिकल स्टँडर्ड्स, त्याच्यामध्ये आता हे सगळे तुम्हाला वीस मार्क कशा कशा वीस मार्क तुम्हाला सूट कशामध्ये आहे. जर तुम्ही सन ऑफ सर्व्हिसमॅन असाल, सन ऑफ एक्स सर्व्हिसमॅन असाल, son of war widow, son of widow यासारख्या स्पोर्ट्समॅन जर असाल तर तुम्हाला वीस मार्क एक्स्ट्रा भेटणार आहेत प्रत्येक पोस्टसाठी. त्याच्यानंतर याच्यामध्ये सगळे क्रायटेरिया दिलेले आहेत, हे तुम्ही बघून घ्या. जर तुम्ही एन सी सी तुमचं सी असेल तर तुम्हाला वीस मार्क पंधरा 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 या पोस्टनुसार दिलेले आहेत. तर हे एवढं जास्त महत्त्वाचं नाही आहे. तर तुम्हाला आता नेमकं अजून काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तर पाहून घ्या, पगार तुमचा याच्यामध्ये चार वर्ष, पहिल्या वर्षी तीस हजार, नंतर तेहतीस, नंतर छत्तीस, नंतर चाळीस हजार पगार असणार आहे. आणि आता नवीन नियमानुसार किती पर्सेंट जे अग्निवीर आहेत ते कंटिन्यू करणार आहेत आणि किती पर्सेंट ना रिटायरमेंट देणार आहे ते तुम्हाला सिलेक्ट झाल्यानंतरच प्रॉपर कळेल. त्या गोष्टीचा आत्ता विचार न करता तुम्ही आधी सिलेक्ट होणं जास्त गरजेचं आहे. फी दोनशे पन्नास रुपये आहे फॉर्म भरण्याची. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं, तुमची एक्झाम होणार आहे आधी, लेखी परीक्षा आधी होणार आहे आणि मग तुमचं ग्राउंड होणार आहे. तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय आहे ते आपण पाहून घेऊया. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट सगळे क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यानंतर ही सगळी माहिती तुम्हाला तिथे सायबरमध्ये दिली जाईल, जिथे तुमचं प्रॉपर फॉर्म भरून घेतले जातात तिथे. आता फिजिकल फिटनेस टेस्टमध्ये यावर्षी चेंजेस झालेले आहेत. याआधी फर्स्ट पर्ची आणि सेकंड पर्ची असायची. आता बघा इकडे ग्रुप दिलेले आहेत, group one, group two, group three आणि ग्रुप फोर. तुम्हाला कमीत कमी पाच मिनिट तीस सेकंदाच्या आत जर तुम्ही आलात तर तुम्हाला साठ मार्क भेटणार आहेत, पुलअपचे दहा मार्क भेटणार आहेत. त्याच्यानंतर बाकीचे चाळीस मार्क जे आहेत ते नाईन फीट डिच आणि झिगझॅग बॅलन्स याचे सगळे मिळून क्वालिफाय नीड टू क्वालिफाय आहेत हे सगळे. त्याच्यानंतर ग्रुप जो सेकंड आहे तुम्हाला पाच मिनिट एकतीस सेकंद ते पाच मिनिट पंचेचाळीस सेकंदाच्या मध्ये आलात तर तुम्हाला अठ्ठेचाळीस मार्क भेटणार आहेत. त्याच्यानंतर group three five minute forty second to six minute छत्तीस मार्क आणि group four six minute one second to six minute fifteen second चोवीस मार्क भेटणार आहेत. तर ही खूप चेंजेस झालेले आहेत. आधी एवढे एवढा वेळ दिला जात नव्हता, फर्स्ट पर्ची आणि सेकंड पर्ची असायची, आता ग्रुप बनवलेत. तर हा सर्वात मोठा चेंज आहे अग्निवीरचा. अशा प्रकारे हे सर्व असणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या काही गोष्टी, लेखी परीक्षा सांगितली तुम्हाला, फिजिकलचं सुद्धा सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही हा फॉर्म भरताना सगळं काळजीपूर्वक तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा विचार करून फॉर्म भरायचा आहे. तुम्ही ज्या याच्यामध्ये ब पोस्टमध्ये आहात त्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सारी इन्फॉर्मेशन आहे. तर जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला कमेंट करा, मी तुमच्या सगळ्या माहितीचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करा, ज्यामुळे त्यांचा फायदा होईल. आणि अग्निवीरची तयारी कशी करायची यावरती सुद्धा मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे. नेमका अभ्यास कसा करायचा आणि कुठली पुस्तकं वापरायची जेणेकरून तुम्हाला सर्व पन्नासपैकी कमीत कमी बेचाळीस त्रेचाळीस मार्क तुम्हाला पडतील, म्हणजे पन्नास प्रश्न असतात. तर ही सर्व माहिती तुम्हाला मी आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.